नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन एन आर टी न्यूजच्या या फेसबुक लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मनोज जरांगे पाटील संपूर्ण मराठ्यांना घेऊन जे आहे ते अ, मुंबईकडे कूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांना प्रचंड असा प्रतिसाद भेटतोय. आणि तुम्हाला मी आता काही दृश्य दाखवतोय. खरं तर सकाळचे जर आपण पाहिले तर साडेसहा वाजलेले आहेत. अ, कडाक्याची थंडी आहेत. अ, सकाळी देखील आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मराठे जे आहेत ते अ, अशा पद्धतीने या ठिकाणी कडाक्याच्या थंडीमध्ये अ, झोपलेले होते आणि अ, खरं तर त्यांनी कशा पद्धतीनं नियोजन केलेलं होतं आपण हे पाहूया. अ, हा जो पिकअप आहे या पिकअपमध्ये संपूर्ण मराठा जो आहे तो अ, पूर्णपणे तयारीमध्ये आलेला आहे. काही दृश्य तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतोय. अ, या ठिकाणी आपण जर बघितलं तर जार आहे, सोबतच एक आठ आठ ते दहा दिवसांसाठी पुरेल असा जो आहे तो पाण्याचा साठा अ, या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पूर्णपणे तयारी या ठिकाणी जी आहे ते मराठ्यांनी केलेली आहे. बा भाऊ नमस्कार, अ, काय नाव आपलं आणि आपण कुठून आलात?
नमस्कार. मी मारुती दामोदर कतले, सौंदाना गाव आहे, बीड तालुका, जिल्हा बीड.
बर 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 आपण जर पाहिलं तर अ, साधारण तुम्ही आठ दिवसांच्या आधीच तयारी करून आलेला आहेत. पूर्णपणे आपण मनोज जरांगे पा मनोज जरांगे पाटलाला पाठिंबा दिलात, काय सांगाल?
काय आमचा आता खूप आम्ही आतापर्यंत त्रास भोगलेला आहे.
हम्म.
आमच्या डोळ्यासमोर आमचे लेकरं
हो
ज्यावेळेस शेजारी दोन रूममध्ये जर राहत असतील तर रूम पार्टनर एक दुसऱ्या समाजाचा असेल आणि त्याला आरक्षण असतंय आणि आमचा मुलगा खूप मेहनत करीत असतोय कारण आम्हाला आरक्षण नाही म्हणून.
हो हो हम्म हम्म हम्म. हो हो
आणि ज्यावेळेस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव अशा मार्काने तो निघून येतोय, परंतु आमच्या ह्याच्यामध्ये सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव असे मार्क घेऊन आलेले मुलं हे शंभराच्या संख्येने असतात आणि जागा असतात पाच.
हो. हो. हो
त्या ठिकाणी त्यांची खूप हानी होती.
हो.
आणि हे पाचमध्ये बी दुसरे जे आरक्षणवाले येतं त्याच्यामध्ये आलेले असते तीन, म्हणजे आम्हाला जागा किती राहिल्या?
हो
दोन. म्हणजे बाहेरचा आरक्षणवाला आमच्यात घुसवतो, त्याच्यात तीन जागा तो वापरतो, राहिल्या दोन, दोनमध्ये आमचे असते शंभर, शंभर पैकी जाते दोन, अठ्ठ्याण्णव लोकांना मुलं रडत येतात.
हम्म. हो
त्याच्यात स्वतः बापाची अशी परिस्थिती असते की तो कष्ट करून त्याची एक इच्छा असते की आपलं कष्टामध्ये जीवन गेलं आहे, आपल्या मुलाचं जाऊ नये, आणि मुलाचं जाऊ नये म्हणून तो इकडंच राबत असतो आणि मुलगा म्हणत असतो आपला बाप शेतात राबवतोय, त्याचं कष्ट वाया जाऊ नये म्हणून तो खूप असं रात्र दिवस अभ्यास करतो.
हो हो. हो. हो.
परंतु ह्या सरकारच्या या काम कामगिरीने की त्याला बापाला अपयश येतं आणि मुलाला पण अपयश येतं आणि ह्याच्यापैकी दोघांपैकी कुणाला तरी आपला जीव गमवावा लागतो.
हो हो.
कारण त्यांची इच्छा नसते जीव गमावण्याची, पण एक जगावा तर आपण बापाला खपिलेला असतो आणि बाप म्हणतो आपण लेकाचा त्रास बघू शकत नाही, म्हणून याच्यामध्ये दोघांपैकी एकाला जीव गमावा लागला. असे आमचे मराठा बांधव खूप असे जीव ग गमावलेले आहेत आतापर्यंत.
हो दादा, आपण जर पाहिलं तर पहिल्यांदा एवढा मराठा आपल्याला पेटलेला दिसतोय. मनोज जरांगे पाटलांनी जे आहे ते त्यांची इच्छा आहे की तीन कोटी मराठा हा मुंबईमध्ये दाखल होईल. काय वाटतं आपल्याला, खरंच तीन कोटी मराठा हा मुंबईमध्ये दिसेल?
आता पहिला मी सांगतो, एक आमच्या समाजासाठी एक मोरपा लाग पाहिजे होता आणि अशी प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक घटना आलेली ही तळमळ होती की असा नाही पाहिजे, अन्याय पाहिजे, एक समान नागरिक कायदा कायदा पाहिजे, परंतु असा होत नाही.
हो. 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 हो.
आणि प्रत्येकाला वाटत होतं की शिवाजी महाराज सारखा माणूस पाहिजे, राजेसारखा माणूस पाहिजे, पण आणि आमची इच्छा होती आणि प्रत्येकाची इच्छा आहे शिवाजी महाराज जन्मायला पाहिजेत, परंतु लोकांच्या घरात जन्मावं अशी इच्छा आहे.
हो. हो.
कारण तो पुढं येण्यास कुणी तयार नव्हता, परंतु जरांगे पाटलांनी असं एक का कामगिरी केली की आम्ही महाराजांना तर आम्ही फक्त इतिहासातून ऐकत आलो, परंतु खरोखरच आमच्यामध्ये आज आम्ही शिवाजी महाराज म्हणून जरांगे पाटलाला बघत आहोत. अशीच क्रांती आमच्या महाराजांनी पण घडवलेली आहे आणि आत्ता जरांगे पाटलांनी घडवली. आणि आत्ता आम्ही अशी तयारी करून आलेलो आहे की जोपर्यंत जरांगे पाटील हालत नाहीत तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्यावर पूर्णपणे विश्वास या ठिकाणी मराठ्यांनी ठेवल्याचा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. खरं तर पहाटेची वेळ आहे आणि आपण जर पाहिलं तर अशा या परिस्थितीमध्ये जे आहे ते मराठा झोपलेला होता. दुसरं दृश्य तुम्हाला मी दाखवतोय, हे जे आहे ते हे पूर्ण पूर्णपणे ट्रक भरून आलेली होती आणि आपण जर पाहिलं तर हे जे आहे ते सर्व मानवली तालुका मानवत जिल्हा परभणीवरून थेट आलेले आहेत. आणि आपण जर एकंदरीतच पाहिलं तर पूर्णपणे हे जे ट्रक आहेत ही पूर्णपणे आयशर या ठिकाणी भरून आणलेली आहे. हे दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. पूर्णपणे जर बघितलं तर एक आठ ते दहा दिवसांचा पुरेल एवढा साठा त्यांनी आणलेला आहे. आणि हे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय, हे साधारण दहा ते पंधरा दिवस पाणी टिकेल असा त्यांनी पाणीसाठा सोबत ठेवलेला आहे. तरुण मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, युवकांपासून तर वृद्धांपर्यंत प्रत्येकजण या मनोज जरांगे पाटलांच्या पदयात्रेमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि खर तर झोप नाहीये, कडाक्याची थंडी आहे, मात्र या सगळ्या गोष्टींवर मात करून मराठा हा पेटलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलंच गेलं पाहिजे अशी त्यांची जी आहे ती मागणी आहे. मात्र एका सामान्य व्यक्तीला एवढा मिळालेला हा प्रचंड प्रतिसाद इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घडताना आपल्याला पाहायला मिळते आहे. खरं तर या विशेष लाईव्हमध्ये आपण इथंच थांबतोय मित्रांनो. मनोज जरांगे पाटलांच्या प्रत्येक घडामोडीची अपडेट तुम्हाला आपल्या एन आर टी न्यूजवर बघायला भेटेल. या विशेष लाईव्हमध्ये इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.